शिवणगे येथील युवकाला सायबर इसमाकडून धमकी, आधी गोड बोलून व नंतर धमकी देऊन 33 हजाराचा गंडा. शिवणगे तालुका चंदगड येथील दिनेश महादेव लोहार वय वर्ष 29 याला अज्ञात सायबर गुन्हेगारांकडून 33,100 रुपयाचा गंडा घालून सदर युवकाची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. यामध्ये फेक संदेश व फोन कॉलद्वारे युवकाची दिशाभूल करत धमकावत पैसे लाटण्याचा प्रकार घडला असून चंदगड तालुक्यात याविषयी आता चर्चा होऊ लागली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की सदर युवकाला मंगळवारी 16 जुलै 2024 रोजी सकाळच्या सुमारास टेक्स्ट संदेश व फोन आले व त्यांना WhatsApp नंबरवर आपल्याला लॉटरी लागली असून तुमच्या खात्यात आम्ही 25 लाख पाठवत आहोत. तुम्ही सातत्यानं WhatsApp वापरत असल्यानं 25 लाखाची लॉटरी लागली असून तुमच्या बँक अकाउंटवर आम्ही सदर रक्कम पाठवून देत आहोत. त्यानंतर काही वेळानं मात्र इतकी रक्कम आपल्या अकाउंटवर कोठून आली म्हणून प्राप्तिकर विभाग आपल्यावर धाड टाकेल किंवा तुमच्यावर कारवाई करील. सदर कारवाई जर नको असेल तर 8,000 रुपये पाठवा असं फोनवरून सांगण्यात आलं. दिनेशने 8,100 रुपये तात्काळ पाठवले. पुन्हा 25,000 रुपये पाठवा असं सांगितलं. त्यावेळी दिनेशने परत 5,000 पाठवले, पण एवढ्यावर अज्ञात इसम गप्प राहिला नाही. पुन्हा त्याने दिनेशला धमकावत पैसे पाठव अन्यथा कारवाईला सामोरं जा अशा प्रकारची धमकी वारंवार देऊ लागला. त्यामुळे दिनेशने धमकीच्या भीतीनं गुगल पेवरून पुन्हा 20,000 रुपये पाठवले. त्यामुळे एकंदरीत 33,000 रुपये वसूल करूनही सायबर गुन्हेगार गप्प राहिला नाही. पुन्हा त्याचे दिवसभर पैसे पाठवण्यासाठी धमकीचे फोन येत होते. त्यानंतर काही वेळानं सदर प्रकरणात आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच दिनेशने चंदगड पोलीस ठाण्यात धाव घेतली व झालेला सर्व प्रकार सांगितला. त्यानुसार चंदगड पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. सदर प्रकरण सायबर संदर्भात असून चंदगड पोलिसांकडून सायबर पोलीस कोल्हापूर यांच्याकडे तक्रार वर्ग करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.